नमस्कार. माझ्या कवितेचं शीर्षक आहे झोपडीत झोका देते माय. तिच्या काळजात दडले तरी काय, झोपडीत झोका देते माय. तिच्या काळजात दडले तरी काय, झोपडीत झोका देते माय. कस बाळ तिचं गाढ झोपी जाय, झोपडीत झोका देते माय. आधुनिक जगाच जरा पान तिचं कोर, आधुनिक जगाच जरा पान तिचं कोर. ज्यादा नाही शिकली तरी विचारांची थोर, तिच्या पायात स्वर्ग खरा हाय, झोपडीत झोका देते माय. जरी आला तिला इट, तिने केली पायपीट. जरी आला तिला इट, तिने केली पायपीट. राबली रानो रान जणू राबायाची रीत, ती जीवनात हरली कधी नाय, ती जीवनात हरली कधी नाय, झोपडीत झोका देते माय.
नाही, शाबास शाबास, वा. झोक देते माय.
फिरवते फडा माय, टाकते सडा माय. फिरवते फडा माय, टाकते सडा माय. उचलते एका हाती कामाचा इडा माय. तिचा इळ सारा कामात जाय, तिचा इळ सारा कामात जाय, झोपडीत झोका देते माय.
झोपडीत झोक देते माय.
माय साधेपणा जपते, माय साधेपणा जपते, तरी राणी परी वपते.
हा.
साक्षात सरस्वती अंगाई गीत गाते. माय साधेपणा जपते तरी राणी परी वपते. साक्षात सरस्वती अंगाई गीत गाते. जशी हंबरते वासराची गाय, झोपडीत झोका देते माय. तिच्या काळजात दडले तरी काय, झोपडीत झोका देते माय. कस बाळ तिचं गाढ झोपी जाय, झोपडीत झोका देते माय. हम्म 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 हम्म. धन्यवाद.